चोरीला गेलेला मोबाईल झेड टी सिक्युरिटी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सापडला. सविस्तर माहिती अशी की आष्टी तालुक्यातील देवी निमगाव येथील शेतकरी नामदेव गावडे यांनी एक महिन्या अगोदर कडा शहरातील एस एस मोबाईल शॉपीतून जवळपास पन्नास हजार रुपये किमतीचा ओप्पो या कंपनीचा मोबाईल विकत घेतला होता. परंतु गावडे यांच्याकडून तो हरवला, परंतु झेड टी ई सिक्युरिटी या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सापडला आहे. तसेच आपल्याकडे दिवाळी दसरा बंपर ऑफर लवकरच सुरू होणार असल्याची माहिती काकडे यांनी दिली आहे. तर हे Z T E security application फक्त आपल्याकडेच आहे अशी माहिती एस एस मोबाईल शॉपीचे मालक काकडे यांनी सांगितले आहे. काय म्हणाले ते पहा सविस्तर. झुंज मराठीसाठी कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, कडा, आष्टी.
नमस् नमस्कार, मी नामदेव धोंडीबा गावडे, राहणार देवनिमगाव.
हां, काय नाव तुमचं?
अ, मी एस एस मोबाईल शॉपिंगमधून एक महिन्यापूर्वी मोबाईल घेतला होता आणि कुठलाही मोबाईल घेतला, पन्नास हजार रुपयाचा मोबाईल घेतला होता आणि कुठलाही छोट्या कम किमतीचा मोबाईल जरी सापडला तरी त्यांनी आपल्यासाठी एक ॲप दिलेला आहे मोफत. ते ॲपच्याद्वारे ना आपला मोबाईल कुठेही हरवला तरी तो सापडू शकतो. ते काय आपल्याकडून चार्जेस वगैरे काही घेत नाहीत, काय नाही. तर माझा मोबाईल चोरी गेला होता, तर तो मोबाईल मला सापडला त्यांच्या ॲपद्वारे ना तो मोबाईल सापडला.
कोणता मोबाईल होता आपला?
ओप्पो ना,
हा, ओप्पो रेनो चौदा.
किती किंमत किती होती त्या मोबाईलची?
ओप्पो रेनो चौदा, एकोणपन्नास पन्नास हजार रुपये. तर हा हाच माझ्या हातात मोबाईल आहे, हाच मोबाईल हरवला होता आणि ह्या ॲपच्याद्वारे हा मोबाईल सापडलेला आहे आणि ते मोफत ॲप दिलेला आहे. ह्या ॲपच्याद्वारे हे एस एस मोबाईल शॉपिंगमधून हे मोबाईल एक लाखाचा घ्या, दोन लाखाचा घ्या किंवा कमी किमतीचा घ्या, तरी पण चोरी गेल्यास ह्या ॲपद्वारे आपल्याला ते मोबाईल परत मिळतो आहे.
चोरीस गेला किंवा हरवला. एस एस मोबाईल शॉपीद्वारे ह्या ॲपद्वारे हरवलेला मोबाईल किंवा चोरीला गेलेला सहजगती सर्वांना मिळू शकेल अशी खात्री आहे. मी उत्तम राठोड, वाघळूज.
अ, नमस्कार ग्राहकांनो. तर आत्ताच आपलं एक कस्टमर, देवनिमगावचं कस्टमर नामदेव गावडे, तर यांचा एक पन्नास हजार रुपये किमतीचा मोबाईल. आपलं एक ॲप्लिकेशन आहे, कस्टमरला आपण ते मोफत देतो. त्या ॲपचं नाव आहे एक security solution, Z T security solution. तर या ॲपमार्फत कस्टमरला त्यांचा एक पन्नास हजार रुपयाचा चोरीला गेलेला मोबाईल त्यांना भेटला आहे. आत्ताच तुम्ही त्यांची प्रतिक्रिया ऐकली. तर सर्व ग्राहकांना आपण हे ॲप्लिकेशन मोफत म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट देत आहोत. तर सर्वांना हे जर कोणाचा मोबाईल वगैरे जर हरवला तर सापडन याचं कस्ट आपण तेवढ्या कस्टमरची काळजी घेतो.